निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर उ.बा.ठा गट शिवसेना पदाधिकारी ऍक्टिव्ह मोडमध्ये, तर होऊ घातलेल्या निवडणुका स्वबळावर लढणार की युतीत काय केले मतदारांना आवाहन बघा अमर कतारी यांची मुलाखत सविस्तर न्यूज एन एम पीवर. नमस्कार प्रेक्षकांनो, न्यूज एन एम पीमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. तर मंडळी, आज आपण आलेलो आहोत संगमनेर शहरातील उद्धव बाळासाहेब ठाकरे गट शिवसेना शहर कार्यालय संगमनेर या ठिकाणी. प्रेक्षकांनो, आज आपण या ठिकाणी संगमनेर शहरातील नावाजलेली व्यक्ती आणि शिवसैनिक, कडवट कट्टर शिवसैनिक अमरभाऊ कतारी यांच्याशी आपण मुलाखत करत आहोत. यांच्या विशेष राजकीय संदर्भात आपण या ठिकाणी आज यांच्याशी चर्चा करणार आहोत. बघा सविस्तर न्यूज एन एम पीच्या माध्यमातून.
अमरभाऊ, न्यूज एन एम पी मध्ये आपलं स्वागत. कालच तुमची एक बैठक संपन्न झाली, कार्यकारिणी देखील जाहीर झाली. कार्यकारिणीमध्ये जिल्हा प्रमुखांचं आणि तुमचं बरंचसं काही चर्चा झाली पत्रकार परिषदेमध्ये. मात्र आज आपण ज्या विषयावर चर्चा करत आहोत, तुमची मुलाखत घेत आहोत, तो विषय आहे कार्यकारिणी देखील तुम्ही जाहीर करा याच याच विषयामध्ये. मात्र संगमनेर नगरपालिकेची आता निवडणूक आलेली आहे, त्याचप्रमाणे झेडपीचे देखील इलेक्शन लागलेले आहे, निवडणुका लागलेल्या आहे. त्या संदर्भात आपण उमेदवारांच्या काय घोषणा करणार किंवा कशा करणार आहात याबद्दल आज जाणून घेणार आहोत.
सर्वच स्थानिक स्वराज्य संस्थाच्या महाराष्ट्रात निवडणुका होऊ घातल्या, त्या दृष्टीनं तयारी करण्यासाठीच नवीन जिल्हा प्रमुखांची नेमणूक करण्यात आलेली आहे. मागील जिल्हा प्रमुखांनी काय काम केलं, कसं केलं हे काही मी सांगत बसणार नाही, परंतु नवीन जिल्हा प्रमुखांना मातोश्रीवरून स्पष्टपणे आदेश आहे की आपण आहे त्या ठिकाणी प्रत्येक तालुक्यात पंचायत समिती असो, जिल्हा परिषद असो, पार ग्रामपंचायतची निवडणूक असो, नगर परिषद असो, नगरपालिका असो किंवा महानगरपालिका असो, संपूर्ण ताकदीने नगरपालिका निवडणूक लढवायची आणि ती निवडणूक फक्त लढवायचीच नाही तर निवडणूक जिंकायच्या दृष्टीनं ग्राउंड लेवलवरून काम सुरू करायला सांगितलेलं आहे. त्या दृष्टीनं काल आमचे जिल्हा प्रमुख सचिन भाऊ कोते आणि जगदीशजी चौधरी यांनी संगमनेर येथे आम्हाला आदेश दिला की तुम्ही संगमनेरमध्ये सर्व स्थानिक पदाधिकारी, जे जुने पदाधिकारी आहे, नवीन पदाधिकारी, आजी माजी सगळ्यांना घेऊन एकत्रित बैठक बोलवा. त्या दृष्टीनं आम्ही बैठक बोलवली, त्यांचं स्वागतही केलं आणि खूप छान अशी ती बैठक झाली. त्या बैठकीमध्ये समाधानकारक निर्णय देखील दिले आणि शक्यतो आम्हाला जिल्हा प्रमुखांनी आदेश दिलेत की शक्यतो महाविकास आघाडी म्हणूनच एकत्रितपणे निवडणूक लढायची आणि जर महाविकास आघाडी शक्य नाही झाली, आपल्या इच्छेप्रमाणे किंवा आपलं जिथे बळ आहे, ज्या पद्धतीनं आपलं आपली ताकद आहे त्या ताकदीप्रमाणे जर जागा नाही मिळाल्या तर एकला चलोचा नारा देण्याची तयारी ठेवा, स्वतःच्या ताकदीवर निवडणूक लढवण्याची तयारी ठेवा. पक्षाच्या वतीने सर्वतोपरी सहकार्य केलं जाईल. पक्षाचे वरिष्ठ नेतेपासून तर सगळे यावेळेस जोमाने कामाला लागलेले आहेत. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या संगमनेर नगरपालिका निवडणुकीत महाविकास आघाडी म्हणूनच काम करेल, आमदार बाळासाहेब थोरात साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली काम करेल, परंतु त्यांनीही आमचा योग्य तो मान सन्मान राखला पाहिजे.
अमर भाऊ, आता वरच्या पातळीवरती दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येत आहे, एकत्र आले की एकत्र येणार आहे, आणि जर एकत्रित कधी आले तर मग तुम्ही मनसे सोबतही काम करणार?
नक्कीच दोन्ही ठाकरे बंधू जर एकत्र आले, आता एकत्र आल्याचं काय राहिलंय, कारण की ते रोज भेटीगाठी घेत आहे, अनेक चर्चा त्यांच्या झालेल्या आहेत, टी व्हीवर आपण बघतोय, सोशल मीडियावर बघतोय आणि प्रत्येक मराठी माणसाची जी इच्छा होती की दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आले पाहिजे, याचा निश्चितच महानगरपालिका, मुंबई महानगरपालिका असेल, नाशिक महानगरपालिकाला, पुणे महानगरपालिका असेल किंवा स्थानिक ज्या नगरपालिका आहे, जिल्हा परिषद पंचायत समिती आहे, नगर परिषद आहे, या ठिकाणी नक्कीच फायदा होईल. दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आल्यावर राज ठाकरे साहेब यांचं झंझावती दौरा, उद्धव साहेब यांचे जे कार्यकारिणीची पद्धत ही जर एकत्र आली तर नक्कीच याचा फायदा होईल.
संगमनेर नगरपालिकेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने काही उमेदवारांची छाननी झाली आहे का? तुमचे काही इच्छुक उमेदवार काही आले किंवा जुने काही जे शिवसैनिक आहेत त्यांना काही आश्वासन किंवा शब्द दिलाय का?
हो, नक्कीच आमची नगराध्यक्ष पदासह बाकी इतर सर्व उमेदवारांची चाचपणी देखील झालेली आहे, परंतु संगमनेरमध्ये आणि महाराष्ट्रात महाविकास आघाडी आहे आणि आम्हाला महाविकास आघाडी म्हणून आदरणीय बाळासाहेब थोरात साहेब यांनी एकत्रित लढण्याचा शब्द देखील दिलेला आहे. त्यांनी लोकसभेत आम्हाला खूप सहकार्य केलेलं आहे आणि विधानसभेत आम्ही देखील त्यांच्या पाठीशी त्यांच्यासोबत उभं राहिलो. आता ही नगरपालिका पहिल्यांदाच महाविकास आघाडी म्हणून लढणार आहोत. आता आमची तयारी एकला चलोच्या दृष्टीनं पूर्ण झालेली आहे. तसा पक्षाचा आदेश असतो, प्रत्येक पक्षाला स्थानिक पातळीवर आपल्या पद्धतीने निर्णय घेण्याचे निर्णय असतात, घ्यायचे असतात, परंतु आम्ही या ठिकाणी थोरात साहेबांबरोबरच राहणार आहोत आणि सन्मानपूर्वक जागा वाटप हक्कानं त्यांच्याकडून मागून घेणार आहोत.
मतदारांना काय आवाहन करणार?
मतदारांना मी एकच विनंती करतो की कोणत्याही भूलतापांना आणि एक कोणत्याही धर्माविषयी किंवा कोणत्याही जातीविषयी द्वेष पसरणाऱ्यांच्या बाजूने आपण उभे न राहता, आपण हिंदू असाल तर नक्कीच हिंदुत्ववादी राहा, आपण मुस्लिम असाल तर आपल्या धर्माचं नक्कीच धर्माची जी शिकवण त्याचं पालन करा, परंतु कोणत्याही जाती आणि धर्माचा द्वेष न करता लोकशाही मार्गीनं संगमनेरचा विकास कसा होईल आणि विकास करणाऱ्या व्यक्तीच्या पाठीशी उभे राहा, मग तो कोणत्याही पक्षाचा व्यक्ती असो. शिवसेना नेहमीच ऐंशी टक्के समाजकारण करते आणि वीस टक्के राजकारण करते आणि शिवसेनेच्या उमेदवाराला, महाविकास आघाडीच्या उमेदवाराला आपण निवडून द्यावे ही विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.